तर चला आपण बनवूया दोनशे ग्रॅम मशरूमचं मशरूम सूप. तर बघा मी कसं बनवते ते तुम्ही पण नक्की ट करून पहा. तर मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि मी चॉपरमधून ते बारीक करून घेणार आहेत. अशा प्रकारे मी बारीक करून घेते आहे. आणि मी आता मी कढई गरम करायला ठेवली होती. मी त्याच्यात एक चमचाभर तेल घालून आणि मी त्याच्यात घालणार आहे एक चमचाभर बटर. बटर थोडंसं वितळलं नाही की तोपर्यंत घालायचा आपण कांदा. आणि कांदा आपल्याला थोडा ब्राउनिश होऊ द्यायचा आहे. आणि कांदा अशा प्रकारे सगळा मी व्यवस्थित काढून घेतला आणि तो आपल्याला थोडासा ब्राउनिश होऊ द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण घालणार आपण जे मशरूम होते ते आपण स्वच्छ क्लीन करून ठेवले होते आणि ते मी आता एक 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 कट करून घेते. मी अशा प्रकारे सगळे मशरूम कट करून घेतले आणि नंतर कां तोपर्यंत कांदा आपल्याला झालेला होता ब्राऊन जसा पाहिजे होता तसा सगळा कांद्याचा करारापणा कमी झाला होता. आणि मग मी आता करून त्याच्यात काय करणार आहे की सगळे मशरूम जे कट केले होते मी त्याच्यात घालते. कारण मशरूम थोडेसे असे चांगले त्याला त्याचा त्याला ऊब लागली की त्याचा कलर काळा होतो, म्हणून आपण थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यावर पटकन पाणी सुटतं म्हणून मीठ घातलं. आणि नंतर ना मी थोडं मशरूम शिजायला आलं की त्यातलं पाणी म्हणजे खूप नाही शिजवायचं, त्याला पाणी सुटलं की आपण ते मशरूममध्ये पाणी घालणार आहे. एक ग्लासभर मी पाणी घालेल त्याच्यात. असं थोडा वेळ थोडं वेळ परतून घ्यायचं. आणि बघा याचा कलर कसा चेंज होतो, त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. आणि सगळं असं व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्याच्यात मी आता चांगलं एक दीड ग्लास मी पाणी घालते आहे. मग आपण व्यवस्थित सगळं पाण्याला उकळी येईपर्यंत थोडा वेळ मशरूम शिजू द्यायचे त्याच्यात. आणि मी त्याच्यात घातलेला आहे ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर आणि मी एक थाईम भेटतं, सुकं थाईम आणायचं, ओलंवालं थाईम नाही आणायचं. मग आपण एक अर्धा चमचा थाईम पावडर घातलेली आहे. मग आपण त्याला असं थोडा वेळ शिजू द्यायचं. शिजल्यानंतर मी गॅस बारीक केला आणि मी त्याच्यातून दोन तीन चमचे म्हटलं तर अर्ध अर्ध मशरूम आपल्याला काढून त्याची पेस्ट करून घ्यायची आणि मी ते पेस्ट करून घेतली आणि मी ती मिक्स केली सुपामध्ये. अर्ध्याची पेस्ट करायची आणि अर्ध्याचं हे करायचं. तर आपल्याला याच्यासोबत क्रीम पाहिजे होती, क्रीम असते तर अजून खूप छान लागलं असतं. क्रीम नसल्यामुळे याचा कलर पण चेंज झाला आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.